नमस्कार मंडळी, Sueaaji चॅनलवर आठवणींच्या भंडारात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मंडळी, आजचा आपला नववा भाग. तुम्हाला माझी अक्का आठवते का? तिच्या हातचा मी अभ्यासावरून भरपूर ओरडा खाल्ला होता. <laughs> ती ना आमच्या काकांची अगदी लाडकी लेक. ते दोघं जण गप्पा मारत बसले ना की कोण हाक मारतंय हे सुद्धा त्यांना जाणवत नसे. पण का कोण नाही, मला मात्र असं वाटतं की काका त्यांच्या मनातलं नेहमी मला सांगत. <laughs> त्यांना ना म्हणींचा वापर करायला खूप आवडे. जो दुसऱ्यावरी विसंबला तो संपला, आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम, सर्वदेव नमस्कारः केशवं प्रति गच्छति, कल करे सो आज कर, आज करे सो अभी, नीरक्षीर विभेदे तू हंसो हंसो बको बकहा. त्यांना ना गीतेची वरती बोलायला फार आवडे. खूप पारायणं केली असतील आणि मुंबईला असल्याने आमच्याकडे कायम कोणी ना कोणीतरी पाहुणे असत. त्यांच्याशी जोरजोरात चर्चा चाले गीतेवरती. ते ऐकूनच मी मोठी झाले म्हणून की काय माहिती नाही, पण श्रीकृष्ण माझा खूप लाडका झाला आणि महालक्ष्मी आणि श्रीकृष्ण माझे दैवत बनले. महालक्ष्मीचं मंदिर आमच्या कॉलनीपासून अगदी जवळ, त्यामुळे तिथे मला जायला खूप आवडे. मंदिराच्या मागे अथांग पसरलेला सागर आणि रेतीऐवजी मोठे काळे दगड. भरतीच्या वेळेस लाटा इतक्या उसळत, त्या दगडांवर उभं राहून त्या लाटा खात समुद्राकडे पाहत बसलो ना की किती वेळ गेला हे समजतच नसे. नवरात्रात तर आम्ही रोज पहाटे दर्शनाला जात असो. येताना ना वाटेत पारिजातकाचं एक झाड लागे. त्या झाडाखाली फुलांचा सुंदर सडा पडलेला असे. ती नाजूक पांढरी का केशरी देठांची फुलं हातात ओंजळीत गोळा करून मी घरी आणे. त्याचा वास घरभर दरवळे. नवरात्रात ना तिथे नेहमी जत्रा भरे. <laughs> त्या जत्रेत टीव्हीवर चंद्रावर बसून फोटो काढायला फारच मजा येई आणि मी मात्र मुद्दामून त्या टीव्हीच्या बाहेर, चंद्राच्या बाहेर असा हात काढे. <laughs> जत्रेची आणखी एक आठवण म्हणजे माझ्या आईचं माहेर अंमळनेरचं. तर मे महिन्याच्या सुट्टीत आम्ही आजोळी जायचो. तेव्हा आम्ही चौघं भावंड आणि माझी आमची मामे भावंड सगळेजण अंमळनेरच्या जत्रेत नेहमी जायचो. तिथली रथयात्रा फार मोठी असे.
आई गेल्यावर मी एखादच वर्ष गेले असेल. आमच्या नवीन आईला आम्ही अहोताई म्हणत असो. मी सगळ्यात लहान असल्याने माझं आणि ताईंचं एक नवीन विश्व तयार झालं. पुढच्या सुट्टीमध्ये माझी इतर भावंड आजोळी गेली, पण काकांनी मला मात्र पाठवलं नाही. ताईंच्या माहेरची मंडळी घरी आली होती. सुरुवातीला मी थोडी खट्टू झाले, पण नंतर मात्र मी खूपच रमले. ते सगळेजण माझ्याशी खूप प्रेमानं वागत आणि मला ना नाटक, नाच याची अगदी लहानपणापासून आवड. त्यामुळे काय हक्काचा प्रेक्षक, एवढे मोठे भरपूर लोक, त्याच्यामुळे त्यांच्यासमोर मी नुसती नाच, गाणी, नाटक करत असायचे. तेव्हापासून ताईंनी मला खूप प्रोत्साहन दिलं. मी पुढे ना कॉलेजमध्ये, कॉलनीत आणि अगदी इथे आल्यावर सुद्धा अनेक नाटकात काम करण्याची संधी मला मिळाली. <laughs> मला धाकटा भाऊ झाला आणि मी ताई झाले. माझी ताईगिरी लगेच सुरू झाली. मी त्याला दीदी म्हणायला शिकवलं. त्याला सीमा म्हणता येत नसे. तो मला पमा दीदी म्हणू लागला आणि आजही पमा दीदीच म्हणतो. <laughs> ईश्वर आपल्याला घेतो आपल्याकडून त्याहून कितीतरी अधिक देतो, नाही? पण आपण मात्र फक्त डोळे उघडे ठेवून मनाचे कवाड पूर्ण बंद करतो. <laughs> तुमच्यासोबत या आठवणीच्या भंडारात एक एक दालन उघडून पुढे जाताना मंडळी मी खूप उत्सुक असते. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय आवडतं ते नक्की कळवा. पुन्हा भेटूया Sueaaji चॅनलवर आठवणींच्या भंडारात.